नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी. मित्रांनो, हा किल्ला आहे मालवण तालुक्यामध्ये. तर आपण आता किल्ल्याच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करत आहोत आणि प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला इथे एक मंदिर दिसतं, ते देवीचं मंदिर आहे. बाजूलाच इथे गाईड करणारे माणसं आहेत, परंतु त्यांना 500 रुपये द्यावे लागतात. 500 रुपये देऊन आपण त्यांच्याकडून या किल्ल्यातली सर्व माहिती जाणून घेऊ शकतो. पुढे गेल्यानंतर आपण बघत आहोत इथे खूप मोठ्या प्रमाणात पर्यटन येतात आणि विशेष म्हणजे इथे येण्यासाठी आपल्याला होडीतून यावं लागतं आणि होडीतून येण्यासाठी आपल्याला <clears throat> 100 रुपये तिकीट आहे आणि 100 रुपये तिकीट देऊन आपण होडीतून या किल्ल्यात प्रवेश करू शकतो, कारण हा किल्ला समुद्राच्या अगदी मधोमध आहे. तर आपण आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथे पर्यटक आपण बघत आहोत. इथे पर्यटकांना बसण्यासाठी बेंच ठेवलेले आहेत, जेणेकरून आपण निवांत बसून <clears throat> या किल्ल्याचा आनंद घेऊ शकतो. इथे आल्यानंतर आपण किल्ल्याच्या आतमध्ये येताना पुन्हा आपण 5 रुपयाची पावती फाडून किल्ल्याच्या आतमध्ये आपण <clears throat> जाऊ शकतो. <clears throat> मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ला हा बघण्यासाठी खूप सुंदर आहे. चारी बाजूला समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्याचं पाणी देखील एकदम निळशार आहे. किल्ल्याच्या आतमध्ये खूप नारळाची झाडं आहेत. आपण बघता आहोत नारळाची झाडे किती छान आहेत. तर मित्रांनो, सुट्टीच्या काळामध्ये आपण असेच किल्ल्यांना, गड किल्ल्यांना भेटी दिल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या प्राचीन काळातील शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जतन करून <clears throat> ठेवलेल्या आठवणी, किल्लेही आपल्याला बघता येतात. आता आपण पुढे चाललेलो आहोत आणि या बाजूला देखील नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला खाऊचं दुकाने, छोटी छोटी खाऊची दुकानं दिसतील. बिसलरी <clears throat> थंड पेय आपल्याला इथे मिळतील आणि इथं खूप सुंदर असं घर आहे, कदाचित इथे माणसं राहत असतील. तर मित्रांनो, हा सिंधुदुर्ग किल्ला शिवाजी महाराजांच्या काळातील आहे.
आणि या किल्ल्याला खूप छान इतिहास आहे. शत्रूंपासून आपल्या स्वराज्याचे रक्षण व्हावे यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला इथे बांधलेला आहे. आता मित्रांनो, आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या देवळाजवळ. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये या सिंधुदुर्ग किल्ल्यात इथे एकच छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊळ आहे असं मला तरी वाटतं, कारण का मी या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊळ कुठे बघितलेलं नाही. आणि या मंदिरामध्ये जाताना साहजिकच आपण <clears throat> पायातली चप्पल किंवा बूट काढून जावे, तशी इथे पाटी देखील लावलेली आहे. आणि इथे माणसं पर्यटक बसलेले आहेत निवांत. इथे आतमध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मूर्ती. मित्रांनो, हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांनी बांधलेलं आहे. खूप छान असं मंदिर आहे. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर आपण आता पुढे चाललेलो आहोत. इथे दिवसभर पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि जातात. इथे पूर्वीचे काळी लोक राहत होते. ज्यावेळी हा किल्ला बांधला त्यावेळी या किल्ल्याच्या रक्षणासाठी, इथल्या किल्ल्याची देखरेख करण्यासाठी 22 जणांची निवड केलेली होती आणि त्यांचेच पूर्वज आता इथे राहतात. इथे सुंदर अशी केळीची झाडं आहेत. हा पुढे चाललेला आहे तो माझा मित्र आहे किशोर. मी आणि माझा मित्र आम्ही दोघेजण पहिल्यांदाच हा किल्ला बघण्यासाठी आलेलो आहेत. आणि इथे छोटी छोटी घरं आहेत, इथे जे माणसं राहतात त्यांची. त्यानंतर आता आपण पुढे आलेलो आहेत आणि ते समोर दिसतं ते भुयारी मार्ग आहे. पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी महाराजां प्रत्येक किल्ल्यामध्ये एक असा भुयारी मार्ग आहे, जेणेकरून शत्रूने जर अचानकपणे किल्ल्यात घुसले किंवा आक्रमण केलं तर आपण भुयारी मार्गाने आपण सुरक्षित ठिकाणी जाऊ शकतो.
<coughs> इथे देखील पाटी लिहिलेलं आहे की श्री शंभू महादेवाचे मंदिर आहे, कुठलाही पार्क अथवा गार्डन नाही. कुणीही व्यक्ती चप्पल अथवा बूट घालून आत आढळल्यास त्याला चप्पलांचीच माळ त्याच्या गळ्यात घातली जाईल असं लिहिलेलं आहे. तर इथं आपण आता चप्पल पायातले बूट काढून आपण आतमध्ये जाऊया भुयारी मार्ग बघण्यासाठी. हा आहे भुयारी मार्ग. बघा, खूप छान हा भुयारी मार्ग आहे. आणि या भुयारी मार्गाच्या बाजूला एक <clears throat> भगवान शंकराची पिंडी आहे आणि पिंडीचं दर्शन घेऊन आपण आता भुयारी मार्ग बघत आहोत. हा आहे भुयारी मार्ग. तर मित्रांनो, भुयारी मार्गाची इथे भगवान शंकराची पिंडी का, तर <clears throat> या भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊन मगच आपण या भुयारी मार्गातून पुढे जाऊ शकतो. त्यासाठी इथे शिवाजी महाराजांनी <clears throat> ही पिंडी बांधलेली आहे आणि इथं पर्यटक दर्शन घेतात. हा आहे भुयारी मार्ग. मित्रांनो, तुम्ही जर कधी सिंधुदुर्ग आले, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मालवण तालुक्यात आले तर या सिंधुदुर्ग किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या. आपल्या राजांनी आपल्यासाठी बांधलेल्या किल्ल्याला ची जपणूक करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. खूप सुंदर असा किल्ला आहे आणि आपण आता भुयारी मार्ग बघितलेला आहे आणि भुयारी मार्ग बघून आपण मागेच फिरून चाललेलो आहेत. आता आपण चाललेलो आहे समुद्राची <clears throat> किल्ल्याची तटबंदीकडे. <clears throat> मित्रांनो, या किल्ल्यामध्ये गोड्या पाण्याची विहीर, दूध विहीर अशा विहिरी देखील आहेत, त्याही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं आजूबाजूला छोटी छोटी दुकाने आहेत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत इथे एक आपल्याला समोर विहीर दिसते आणि त्या विहिरीजवळ आपण जाणार आहोत. विहीर कोणती आहे हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या विहिरीत उतरताना देखील आपण चप्पल काढूनच आतमध्ये उतरावे. ही आहे मित्रांनो दूध विहीर. त्या काळी महाराजांनी बांधलेली आहे ती विहीर अजूनही चांगल्या सुस्थितीत आहे. परंतु त्याच्यामध्ये कोणी कचरा किंवा काही घाण वस्तू टाकू नये म्हणून त्याच्यावर जाळी टाकलेली आहे.
बघा मित्रांनो, त्या काळी केलेलं बांधकाम अजूनही खूप चांगल्या स्थितीत आहे. जवळजवळ आज 350 वर्ष होऊन जातील तरीही किल्ले जसेच्या तसेच आहेत, थोडेफार कुठे ढासळलेले आहेत. दूध विहीर पाहिल्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे जात आहोत दुसऱ्या विहिरीकडे. आणि हा माझा मित्र आहे किशोर. ही समोर दिसते ती तटबंदी आहे किल्ल्याची आणि इथे आहे गोड्या पाण्याची विहीर आहे. आणि मित्रांनो, हा किल्ला वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतोय. तर मित्रांनो, <coughs> सुट्टीच्या दिवशी आपण कुठे जायचं असेल तर गड किल्ले पाहण्यासाठी अवश्य जा. खूप छान हे गड किल्ले बांधलेले आहेत. त्या काळाचं बांधकाम अजूनही चांगल्या स्थितीत आहे. <coughs> इथे आपण आता गोड पाण्याची विहीर बघितलेली आहे, दूध विहीर बघितलेलं आहे आणि आपण आता तटबंदीकडे चाललेलो आहे. इथे देखील दुकान आहेत आजूबाजूला. <coughs> चालून चालून खूप घाम निघलेला आहे आणि त्यासाठी तहानही लागलेला आहे, म्हणून आम्ही इथे पाणी घेतो. पाण्याची बॉटल आणि 2 फ्रुट्या घेतलेल्या आहेत. मित्रांनी पैसे दिलेले आहेत. आणि एक आम्ही आता पाण्याची बॉटल देखील घेतलेली आहे. <coughs> आणि फ्रुटी घेतल्यानंतर आता आम्ही मस्तपैकी फ्रुटी पितोय. फ्रुटी आणि पाणी देखील घेतलेलं आहे सोबतीला, जेणेकरून तहान लागली तर पिता येईल. आता आपण चाललेलो आहे किल्ल्याच्या तटबंदीकडे.
मित्रांनो, तुम्ही अवश्य एकदा या किल्ल्याला भेट द्या. इथे देखील एक दही विहीर आहे. या विहिरींविषयी फारसं काही माहिती नाही, परंतु नक्कीच याविषयी माहिती काढून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं मी नक्कीच काम करेन, कारण का मीही पहिल्यांदाच या किल्ल्याला भेट दिलेली आहे आणि माझ्यासाठी देखील हे सर्व काही नवीनच आहे. <coughs> खूप छान असा हा किल्ला आहे, खूप छान नजारा आहे. चला तर आता आपण चाललेलो आहोत किल्ल्याच्या तटबंदीकडे आणि आता इथून आपल्याला दिसणार आहे अथांग समुद्र. समोर दिसत आहेत नारळाची झाडं. बघा मित्रांनो, किती सुंदर हा समुद्र आहे आणि त्याचं पाणी बघा किती निळशार पाणी आहे. खूप छान वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे. मित्रांनो, या किल्ल्यात आल्यानंतर तुम्हाला एक सांगायचे राहिलं की इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा हाताचा ठसा आणि एका पायाचा ठसा इथे उमटवलेला आहे, तो तुम्हाला दाखवायचा राहिला. तर मित्रांनो, याची कहाणी अशी आहे की हा किल्ला ज्यावेळी बांधला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या लोकांनी किल्ला बांधला त्यांसाठी बक्षीस काय देऊ म्हणून विचारलं, तेव्हा त्या लोकांनी म्हणले की आम्हाला बक्षीस काय नको, फक्त आम्हाला एक हाताचा ठसा आणि पायाचा ठसा हेच बक्षीस मागितलं. आणि इथे देखील एक किल्ल्याच्या तटबंदीजवळ देवीचं मंदिर आहे आणि मित्रांनो ते देवीचे दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आता आपण पूर्ण फेरफटका मारून झालेला आहे आणि हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. धन्यवाद.